नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 28 ऑगस्ट 2024. खरं तर हा लाईव्ह व्हिडिओ आहे भीमा नदीचा. उजनीतून सोडणारं पाणी आणि वीर धरणातून सोडणाऱ्या पाण्याचा हा लाईव्ह व्हिडिओ आहे. त्यामध्ये आजची खरं तर आनंदाची गोष्ट आहे की वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये प्रचंड मोठी कपात करण्यात आलेली आहे. त्यामुळे आज हा बेंबळे वापेगाव बंधारा आज पाण्याखाली गेलेला आहे. तो सकाळपर्यंत कदाचित उघडा होऊ शकतो, कारण उजनी धरणातून सध्याला 91,600 क्युसेकचा विसर्ग चालू आहे. तर वीर धरणातून जो सकाळी 33,800 होता तो दुपारी 57,000 करण्यात आला होता. त्यामध्ये प्रचंड कपात होऊन तो सध्याला 4637 क्युसेक एवढा विसर्ग करण्यात आला आहे. म्हणजेच आत्तापर्यंत आपल्या उजनी धरणात भीमा नदीच्या पात्रामध्ये संगममध्ये 1,43,905 क्युसेकचा विसर्ग तयार होतो आहे, परंतु त्यामध्ये सकाळपर्यंत मोठी कपात होऊन तो लाखाच्या आसपास येण्याची शक्यता आहे. दौंडमधून उजनी धरणाच्या दिशेनं 77,755 क्युसेकचा विसर्ग येतो आहे. त्यामुळं सध्याला उजनीतून भीमा नदीमध्ये 91,600 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येतो आहे आणि वीर धरणातला विसर्ग कमी झाल्यामुळे सकाळपर्यंत पाण्याची पातळी ही खालावली दिसेल. बऱ्याच ठिकाणचं बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. जवळपास भीमा नदीच्या पात्रात जेवढे जेवढे बंधारे आहेत तेवढे बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. ते उद्या दुपारपर्यंत मोकळे झालेले दिसतील. आणि संगम येथे जो विसर्ग आहे 1,43,905, तोच विसर्ग सध्याला पंढरपूर येथे 1,08,663 क्युसेकचा विसर्ग आहे. कदाचित उद्या सकाळपर्यंत पंढरपूरचा विसर्ग वाढलेला दिसेल, परंतु दुपारनंतर तो विसर्ग पूर्णपणे कमी झालेला असेल, कारण बंडगार्डन म्हणून येणाऱ्या विसर्गामध्येही प्रचंड घट झाली आहे. तो सध्याला 22,834 क्युसेकचा विसर्ग आहे. खडकवासला धरणातून पाणी सोडण्यात जे येणार होतं 21,000चा क्युसेकचा विसर्ग होता, तो विसर्गामध्ये घट होऊन तो 16,000च्या आसपास आलेला आहे. त्यामुळं बंडगार्डनचा विसर्ग कमी झाल्यामुळे सकाळपर्यंत दौंडच्या विसर्गामध्ये घट होण्याची शक्यता आहे आणि कदाचित उद्या उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्येही मोठी घट होईल आणि आपल्या भीमा नदीच्या बंधारे जे बुडलेले आहेत ते रिकामे होतील. बरेच रस्ते पाण्याखाली गेले ते रिकामे होतील. कदाचित सकाळपर्यंत नाही झाले तर दुपारपर्यंत नक्कीच होणार आहेत. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.